विद्यार्थी मित्रांनो, संख्यांचे सहसंबंध किंवा समसंबंध त्यालाच आपण numberanalogy असं सुद्धा म्हणतो. या घटकावरील आपण आजचे 10 प्रश्न पाहणार आहोत. त्यासाठीचा आपला पहिला प्रश्न असा आहे, 13 196 म्हणजे 13चा 196शी जो संबंध आहे त्याच प्रकारचा संबंध 16चा कोणत्या संख्येशी असेल. आता थोडंसं विचार केला, निरीक्षण केलं पहिल्यांदा, तर मला असं लक्षात आलं की बाबा 13चा वर्ग जो आहे तो 169 आहे आणि इथं 196 मध्ये या अंकाची आलटापालट केली आहे. म्हणून मी काय केलं, 16चा वर्ग केला, 256 आला, या अंकाची आलटापालट करून बघितली, 265 माझ्याकडे पर्याय नाही. म्हणजे मी जो आत्तापर्यंत विचार केला तो निश्चितपणे चुकीच्या दिशेने होता. मग परत मी विचार करायला सुरुवात केली आणि माझ्या असं लक्षात आलं की 13च्या पुढे लिहिलेली जी संख्या आहे, 13च्या पुढे लिहिलेली ही जी संख्या आहे ही पूर्ण वर्ग संख्या आहे आणि 14चा वर्ग आहे. म्हणजे 13च्या पुढची संख्या 14 आणि 14चा वर्ग म्हणजेच 196. थोडक्यात काय, तर ही संख्या हिच्या संख्येच्या पुढच्या संख्येचा वर्ग यांचा संबंध जोडला. म्हणजे याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, 16, 16च्या पुढची संख्या 17, 17चा वर्ग, 17चा वर्ग, वर्ग संख्या पाठ पाहिजे आपल्याला 289. आणि मग दिलेल्या पर्यायामध्ये आपल्याला पर्याय क्रमांक 1 हा 289 या ठिकाणी दिसतो. याच पद्धतीने आपण आता दुसरं उदाहरण पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दुसरा प्रश्न आपल्या समोरचा बघा असा आहे, 216 या संख्येचा 36 या संख्येशी ज्या प्रकारचा संबंध आहे त्या प्रकारचा संबंध या चिन्हाने दाखवला असतो. 729 या संख्येशी कोणत्या संख्येचा असेल आणि त्यासाठी आपल्याला पर्याय दिलेत बघा, 87, 83, 82 आणि 81. मग हे उदाहरण सोडवत असताना मी सुरुवातीला काय केलं बघा, हे जे 216 आहे त्यातल्या अंकांची बेरीज केली, 2 अधिक 1 अधिक 6 9 आली. आणि मग 9 वरनं 36 वर जाण्यासाठी मी त्याला 4 न गुणलं, त्याच पद्धतीनं मला जर यांची उत्तर काढायचं असेल तर 7 अधिक 2 अधिक 9 म्हणजेच 7 आणि 2 9, 9 9 18, 18ला मला 4 न गुणावं लागेल आणि मग 18चा पाढा मला यायला पाहिजे. 18 1 18, 8 2 36, 8 3 54, 8 चौक 72, 72 पर्याय नाही. म्हणजे मी हा जो विचार केला होता तो चुकीच्या दिशेनं होता, मला योग्य दिशेनं जायचं आहे. मी नेहमी वर्गात पण सांगतो तुम्हाला की बाबांनो, वर्ग आणि घन तुम्हाला तोंडपाठ पाहिजे. संख्यांचे समसंबंध, संख्यांची संख्या मालिका किंवा गटात न बसणारी संख्या अशा प्रकारचे प्रश्न सोडवायचे असतील संख्यावर आधारित, तर त्यावेळेस तुम्हाला तिथं संख्यांचे किमान 20 पर्यंतच्या संख्येचे वर्ग आणि घन आणि 30 पर्यंतच्या संख्येचे घन सॉरी वर्ग पाठच पाहिजे. इथं माझ्या आत्ता लक्षात येतं की बाबा 216 हे 6चा घन आहे आणि हे 36 हे 6चा वर्ग आहे. म्हणजे इथं 6चा घन दिला आहे, त्याचा संबंध 6च्या वर्गाशी जोडला. मग 729 काय आहे? तर 729 हा 9चा घन आहे आणि मग 9चा वर्गच, ज्याचा घन त्याचा वर्ग, 9चा वर्ग किती आहे? 81. म्हणजे घनाचा संबंध 9च्या वर्गाशी आणि मग 9चा वर्ग असतो 81. त्यामुळे इथं प्रश्नचिन्हाच्या जागी 81 हे अचूक उत्तर असणार आहे. यानंतर आपण पुढचा तिसरा प्रश्न पाहूयात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोरचा आजचा हा तिसरा प्रश्न आहे. आपण तिसरा प्रश्न पाहतोय. त्याच्यामध्ये आपल्याला संख्या दिलेत बघा, 9 आणि 29 या दोघांमध्ये जो संबंध आहे तोच संबंध 11 आणि कशात असेल, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. आता हा प्रश्न सोडवताना आपल्याला पहिल्यांदा बघावं लागेल की बाबा या 9 मध्ये आणि 29 मध्ये कशा प्रकारचा संबंध जोडलेला असेल. हा 9 3चा वर्ग आहे आणि 29 5चा वर्ग अधिक 4 आहे. परंतु हे 11 पहिली संख्या वर्ग संख्या होती, 11 ही वर्ग संख्या नाही, म्हणजे हा विचार किंवा ही दिशा आपली चुकते. मग आपल्याला आणखीन वेगळ्या दिशेने विचार करावा लागेल. तो कसा करावा लागेल? 9 पासून 29 पर्यंत जाण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? तर आपण असं करू शकतो, 9 गुणुले 3 गुणुले 3 केल्यानंतर आपल्याला 27 मिळतात आणि त्या आलेल्या उत्तरात पुन्हा 2 मिसळलं किंवा अधिक केलं तर आपल्याला 29 मिळत आहेत. आता पुढे आपल्याला 11ला सुद्धा 3 नच गुणावं लागेल. 11 जर आपण 3 न गुणलं तर आपल्याला 33 मिळतात. आणि पुढे आपण इथं काय केलं होतं, अधिक 2 केलं होते. त्या पद्धतीनं या 33 मध्ये आपण जर अधिक 2 केले तर आपल्याला 35 मिळतील. आणि मग दिलेल्या प्रश्नामध्ये आपल्याला 35 हा पर्याय दिसतोय का, तर इथं आपल्याला 35 हा पर्याय दिसतोय, पर्याय क्रमांक 3. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. पुढचा चौथा प्रश्न पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न बघा आपला, 10 या संख्येचा 1000 या संख्येशी जो संबंध आहे त्याच प्रकारचा या 20 या संख्येचा कोणत्या संख्येशी संबंध येईल. आता या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सोडवायचं असेल तर आपण असं करूया. बघा, या 10ला 100 न गुणल्यानंतर त्याचे 1000 होतात. या 20ला आपण 10 न 100 न गुणूया तर 2000 होत आहेत. परंतु आपल्याकडे 2000 पर्याय नाही. 6000 आहे, 7000 आहे, 8000 आहे, 4000 आहे. म्हणजे आपली इथं नक्की दिशा चुकली आहे. या पद्धतीने उत्तर निघणार नाही. आपल्याला विचार बदलावा लागेल. तर विचार बदलूया. थोडंसं माझ्या असं लक्षात येते बघा, 10ला ह्या 100 न गुणले, परंतु हा 100 म्हणजेच 10चा वर्ग आहे. 10ला त्याच्या वर्गाने गुणले म्हणजे 20चा वर्ग, 20चा वर्ग 400, वर्ग पाठ आहेत ना तुम्हाला, म्हणजे त्याला 20च्या वर्गाने जर गुणलं, अंकांचा गुणाकार केला आणि 0 आहे असे ठेवले, बेचोक 8, 8000. आणि मग तुम्हाला या ठिकाणी 8000 हा पर्याय दिसतोय, पर्याय क्रमांक 3. म्हणजे निश्चितपणे या प्रश्नाचं उत्तर 8000 हेच असणार आहे. पुढचा आपल्याला पाचवा प्रश्न पाहायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर पाचवा प्रश्न आहे, ज्याच्यामध्ये 100 या संख्येचा 29 या संख्येशी ज्या पद्धतीचा संबंध आहे त्याच पद्धतीचा संबंध 96 या संख्येचा कोणत्या संख्येशी असेल, आणि त्यासाठी आपल्याला पर्याय दिले आहेत 30, 34, 24 आणि 28. आता खरं तर यांचा संबंध जोडायचा म्हटलं तर आपल्याला असं लक्षात येईल बघा, 100ला जर आपण 4 न भागलं तर आपल्याला मिळतात 25 आणि त्या 25 मध्ये जर आपण 4 मिसळलं तर आपल्याला मिळतात 29. ज्यावेळेस बुद्धिमत्ता या घटकातील तुम्ही प्रश्न सोडवत असता त्यावेळेस तुम्हाला संख्यामधील ज्या मूलभूत क्रिया आहेत, गुणाकार, बेरीज, वजाबाकी, भागाकार, वर्ग, घन आणि यांचं स्मरण किंवा या पटकन लक्षात आले पाहिजे आणि संख्याचं निरीक्षण करता आलं पाहिजे. आणि मग मला बघा आता 96ला सुद्धा मी 4 न भागतोय. 96ला जर मी 4 न भागलं तर मला मिळत आहेत 24. आणि या 24 मध्ये जर मी पुन्हा इथं जसं 4 मिसळले होते, 4 न भागलं, 4 न भागलं आणि 4 मिसळले किंवा 4 आधी केले, 28 मिळाले. मग 28 मला पर्यायामध्ये पर्याय दिसतोय, म्हणजे मी विचार केलेली पहिली दिशा या ठिकाणी अचूक आहे, माझी पहिली दिशा चुकलेली नाही. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. सहावा प्रश्न असेल आपला. आपला सहावा प्रश्न असा आहे बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्याय निवडा. आपल्याला ज्या संख्या दिल्यात त्या संख्या अशा पद्धतीच्या आहेत. 25 या संख्येचा 52 या संख्येशी जो संबंध आहे त्या पद्धतीचा संबंध 17 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्येशी आहे. मग प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आपल्याला शोधायची आहे. त्यासाठी या दोन संख्यांमधला निश्चित क्रम किंवा निश्चित संबंध आपल्याला प्रस्थापित करावा लागेल, निर्माण करावा लागेल, शोधावा लागेल. आणि मग पहिल्यांदाच बघितलं बघितलं असं लक्षात येते, या 25 मधील जे दोन अंक आहेत, 2 आणि 5, त्या अंकांचे स्थान बदलले. दशकस्थानचा अंक शतकस्थानी, सॉरी दशकस्थानचा अंक एकक स्थानी आणि एकक स्थानचा अंक दशकस्थानी घेतलेले आहेत. त्याच पद्धतीने आपण 17ला केलं, एकक स्थानचा अंक दशकस्थानी आणि दशकस्थानचा अंक एकक स्थानी, या पद्धतीचा आपला पर्याय नाही. म्हणजे हे बघितल्या बघितल्या जे निरीक्षण आपलं आलं होतं त्या पद्धतीने आपण चुकीच्या दिशेने चाललोय. मग आपली योग्य दिशा काय असेल त्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा विचार करावा लागेल. बघा, आपल्याला 25चा संबंध दिला 52 सी. 25 पासून 52 पर्यंत जाण्यासाठी माझ्या असं लक्षात येते, जर मी या 25ला 2 न गुणले म्हणजे 25 दोन 50 होतात आणि त्याच्यामध्ये जर मी पुन्हा 2 अधिक केले तर मला 52 मिळतात. त्याच पद्धतीने असं करावं लागेल, 17ला मला 2 न गुणावं लागेल. 17ला जर मी 2 ने गुणले तर मला मिळत आहेत 34, बरोबर. आणि पुन्हा मी त्याच्यात 2 अधिक केले, 34 मध्ये जर 2 अधिक केले तर मला मिळत आहेत 36. 36 उपलब्ध पर्यायामध्ये पर्याय क्रमांक 3 आहे. म्हणजे आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 हे अचूक उत्तर आहे. पुढचा आपण सातवा प्रश्न पाहतोय.
आपल्यासमोरचा पुढचा प्रश्न असा आहे बघा, याच्यामध्ये काय अपूर्णांक दिले 8/3 हा अपूर्णांक आहे. 8/3 या अपूर्णांकाचा 24/6 या अपूर्णांकाशी जो संबंध आहे त्याच पद्धतीचा 10/15 या अपूर्णांकाचा दिलेल्या पर्यायापैकी कोणत्या अपूर्णांकाशी संबंध असेल असा हा प्रश्न आहे. आणि मग या प्रश्नामध्ये आपल्याला सुरुवातीला या 8/3 आणि त्यांचा संबंध असलेले 24/6 याच्यामध्ये सुरुवातीला काहीतरी आपल्याला संबंध निर्माण करावा लागेल. मग इथं लगेच लक्षात येते बघा, या 8चा आणि 3चा गुणाकार इथं आलाय आणि या 3ची दुप्पट इथं आले. त्या पद्धतीनं आपण इथं होतो का बघा, 10/15 म्हणजे या दोन्हीचा गुणाकार इथं आणि याची दुप्पट इथं, अशा पद्धतीनं उत्तर आपण हे मिळवू शकत होतो. पण इथं तशा पद्धतीचा पर्याय नाही, म्हणजे परीक्षकाला या प्रश्नातून अशा पद्धतीचा संबंध प्रस्थापित करणं अपेक्षित नाही. काय अपेक्षित आहे परत एकदा नीट निरीक्षण करून पाहूया. हा जो अपूर्णांक आहे 8/3 याच्या अंशाला जर आपण 3 न गुणलं, बघा मी काय म्हणतोय, याच्या अंशाला जर आपण 3 न गुणलं तर आपल्याला 24 मिळत आहेत आणि याच्या छेदामध्ये 3 मिसळले तर आपल्याला 6 मिळत आहेत. म्हणजे आपला हा पुढचा अपूर्णांक मिळतोय. मग आपल्याला पुढचा जो अपूर्णांक दिला होता 10/15 त्याच्यामध्ये आपण अंशाला 3 न गुणलं तर आपल्याला 30 मिळत आहेत आणि इथं छेदामध्ये 3 अधिक केले होते, छेदामध्ये 3 अधिक केले तर आपल्याला 18 मिळत आहेत. मग 30/18 अशा पद्धतीचा आपल्याकडे पर्याय उपलब्ध आहे का? पर्यायाचं निरीक्षण केलं तर आपल्याला दिसतोय पर्याय क्रमांक 4 7/30/18 आपल्या आलेल्या उत्तराशी जुळणार आहे. म्हणजे आपण इथं हा जो संबंध प्रस्थापित केला तो अचूक आहे. चला पुढचा आठवा प्रश्न पाहूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोरचा प्रश्न आहे 64 या संख्येचा 10 या संख्येशी जो संबंध आहे त्याच पद्धतीचा संबंध या 13 या संख्येचा कशाशी असू शकतो. या ठिकाणी अगदी स्पष्टपणे निरीक्षण सेकंदात असं लक्षात येतंय की दिलेल्या संख्येतले जे दोन अंक आहेत, 64 मध्ये दोन अंक आहेत, ते 6 आणि 4 यांची जर बेरीज केली तर ती 10 येते.
म्हणजे आपल्याला आपल्या अचूक उत्तरापर्यंत जायचं असेल तर पुढची संख्या आहे तिच्या अंकातील, तिच्या संख्येतील जे अंक आहेत ते आहेत 3 आणि 9, यांची जर आपण बेरीज केली तर ती होते 12. आणि मग 12 जर पर्यायामध्ये असेल तर आपण केलेला विचार अचूक आहे. म्हणजे 12 पर्यायात आहे पर्याय क्रमांक 3. म्हणजे आपण केलेला हा जो विचार होता, हे संबंध आपण निर्माण केले किंवा शोधले ते अचूक होते. पुढचा आपला 9वा प्रश्न. आपला पुढचा प्रश्न असा आहे बघा, पण 11 या संख्येचा 25 या संख्येशी जो संबंध आहे तशाच प्रकारचा संबंध प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येचा 35 या संख्येशी आहे. इथं आतापर्यंतच्या उदाहरणात आपलं प्रश्नचिन्ह पुढे असेल चौथ्या नंबरला, हे तिसऱ्या नंबरला आले. या दोन्हीतला जो संबंध आहे तोच संबंध या संख्येचा यांच्याशी आहे. मग या प्रश्नाचं उत्तर काढताना असं करू शकतो आपण बघा, 11 11ला जर आपण 2 न गुणलं म्हणजे 22 आलं आणि त्या 22 पासून आपल्या पुन्हा 25 पर्यंत जायचं, म्हणून अधिक 3 केले तर आपल्याला 25 मिळते. म्हणजे शेवटची क्रिया आपल्याला ही संख्या मिळवायची आहे. इथं जी शेवटची क्रिया केली होती आपण ती अधिक होती, आपल्याला उलट प्रवास आहे, इकडून इकडं जायचं आहे. त्यामुळं 35 पासून इकडं जात असताना हे जे अधिक केलं होतं ते 35 मधून वजा करू आपण 3. 35 मधून 3 जर वजा केले तर आपल्याला मिळत आहेत 32. इथं त्या संख्येची दुप्पट करून हे 32 मिळालं होतं. ही 32 हे कोणाची दुप्पट आहे ते करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, 32ला भागिले 2 करावं लागेल. 32ला जर आपण भागलं 2 न तर आपल्याला 16 मिळत आहेत. म्हणजे उपलब्ध पर्यायामध्ये आपल्याला 16 हा पर्याय आहे, पर्याय क्रमांक 1च. म्हणजे आपण पहिल्यांदाच जो विचार केला तो आपला अचूक आणि बरोबर होता. पुढचा प्रश्न आपण पाहतोय 10वा, लास्टचा आजच्या चाचणीतला. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला जो 10वा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न आहे. खरं तर आज माझा विचार होता आणखीन बोनस 2 प्रश्न घ्यावे या पद्धतीचे, बघूया घेऊया. आपला जो प्रश्न आहे तो असा आहे, 64 या संख्येचा 512 या संख्येशी जो संबंध आहे तोच 36 या संख्येचा कोणत्या संख्येशी असेल. आता इथं हे अगदी सेकंदात माझ्या असं लक्षात येतंय की हे 64 8चा वर्ग आहे आणि हे 512 8चा घन आहे. पुढे 36 दिले, हे 36 सुद्धा 6चा वर्ग आहे, म्हणजे 8च्या वर्गाचा 8च्या घनाशी संबंध जोडलाय, तसं 6च्या वर्गाचा 6च्या घनाशी संबंध जोडला जाणार. मग 6चा घन पाठ असेल तर पटकन येईल, नसेल तर काय करायचं, 36 गुणिले 6, 6 6 36, 7 गेले 3, 6 3 18, 3 21, 216. आपल्या दिलेल्या पर्यायामध्ये 216 हा पर्याय आहे. आज आपण आणखीन दोन बोनस प्रश्न बघूया किंवा एक बघूया, आणखीन एक प्रश्न बघूया शेवटचा, आणि मग आजचा हा व्हिडिओ बंद करूया. विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा हा बोनस प्रश्न आहे. आपल्यासमोर एक प्रश्न आहे, तो प्रश्न काय बघा, 72चा संबंध जो 1800 आहे त्याच प्रकारे 56चा कशाशी असेल. बघा, माझ्या असं लक्षात येते, मला संख्या पाडे पाड आहेत. 18चा पाडा 18 1 18, 18 2 32, 8 3 54, 18 चौक 72. 18च्या पाड्यात 4 नंबरला 72 आहे, म्हणजे 18ला 4 न गुणल्यावर ही संख्या मिळाली. मग ही 56 ही संख्या कशाला 4 न गुणल्यावर मिळेल? तर 14 चौक 56, 14च्या पाड्यात 56 आहे, परंतु उपलब्ध पर्यायामध्ये आपल्याला 56 नाही. मग अशा वेळेस काय करावं लागेल, आपला विचार बदलावा लागेल, आपली विचाराची दिशा बदलावी लागेल, आणि विचाराची दिशा बदलायची आहे. आता या 18ला या 72ला आपल्याला संबंध प्रस्तावित करताना असं लक्षात येते बघा, 7 आणि 2 हे जे 72 मधील अंक आहेत यांची बेरीज येते 9, आणि पुन्हा या बेरजेची जर दुप्पट केली तर आपल्याला मिळते 18. या 56 मधील जे अंक आहेत 5 अधिक 6 यांची जर आपण बेरीज केली तर ती मिळते आपल्याला 11, आणि मग तिची दुप्पट करायची आपल्याला, इथं दुप्पट केली होती त्याप्रमाणे 11ची दुप्पट जर केली तर आपल्याला मिळते 22, आणि मग उपलब्ध पर्यायामध्ये 22 हा आपल्याला पर्याय आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर निश्चितपणे 22 आहे असं आपण म्हणू शकतो. आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया.